नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? पाऊस पाणी काय चाललंय? आमच्या इकडे दररोज पाऊस पडतोय. पाऊस म्हणजे जसं श्रावण चालू झालाय तसा पाऊस चालूच आहे आणि छान चाललंय सगळं. थोडंसं हॉस्पिटलच्या येरझाऱ्या माराव्या लागत आहेत काही कारणास्तव. ठीक आहे, चालेल, का थोडे दिवस असतात दुःखाचे, त्यामुळं माझे जास्त ब्लॉग येत नाही आहेत. आणि शॉर्ट व्हिडिओंना खूप जास्त प्रेम मिळते, म्हणजे रांगोळी म्हणा, देवपूजा म्हणा, सगळ्याच गोष्टींना इतकं छान भरभरून तुम्ही सगळे प्रेम देताय ना, त्याबद्दल मी तुमची खूप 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 कृतज्ञ आहे. म्हणजे मी नशीबवान आहे की माझ्या माझ्याबरोबर साडेसात हजार साडेसहा हजार प्लस लोक जोडली गेलेली आहेत यूट्यूबवर आणि खूप जास्त छान वाटतंय तुमच्याशी म्हणजे व्हिडिओ शेअर करायला आणि तुमचं प्रेम घ्यायला खूप छान वाटते. असाच सपोर्ट राहू द्यात, असंच आपण सगळे पुढे जाऊयात. तर आजचा व्लॉग येणार आहे तो घराच्या वास्तुशांती पूजेला आलेले गिफ्ट. खूप जास्त गिफ्ट आले होते आणि खूप माणसं देखील आली होती, सांगितल्याप्रमाणेच खूप जण आले होते. त्यामुळं आणि हा जो व्लॉग आहे ना तो अवनी आणि अवनीच्या बाबांनी अवनीच्या अवनी आणि अवनीच्या बाबांनी हा सगळा गिफ्ट गिफ्टचा व्लॉग त्यांनीच ते गिफ्ट वगैरे खोलून बघितले होते. आणि सगळ्यात जास्त तुम्हाला कुठली मूर्ती आवडली ते सांगा. मला त्यातली एक जो शिवाजी महाराजांचा एक सुंदर असं गोल फ्रेममध्ये एक मूर्ती आलेली आहे, मला ती प्रचंड आवडली आहे. म्हणजे महाराज महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत, हे सगळ्या अख्ख्या जगाला माहिती आहे की महाराजांनी काय केले आणि महाराज कसे होते. महाराजांचा इतिहास नुसता ऐकला तरी अंगावर शहारे उभे राहतात. आणि महाराजांच्या मूर्त्या खूप आल्या होत्या मला, त्यातली एक ही इथं मी लावलेली आहे, दाखवते. एक ही मी इथं लावलेली मूर्ती आहे आणि सॉरी फ्रेम आहे राज्याभिषेकाची महाराजांच्या. तर ती पण माझ्या मावस भावानेच दिली होती. ती मी पूजा झाल्यानंतर राहायला आल्यानंतर एक दीड दीड एक महिन्यामध्ये लावून घेतली. आणि अशा खूप साऱ्या गिफ्ट आहेत, असे खूप सारे आहेत. पण आता थोडंसं घरामध्ये थोडंसं काम चालू करायचं आहे, फर्निचरचं म्हणा, थोडंसं म्हणजे बसण्यासाठी बैठक व्यवस्था म्हणा, पण त्याचा व्लॉग मी नंतर टाकते. पण आत्ता तुम्हाला तुम्हाला या गिफ्टपैकी कुठलं गिफ्ट सगळ्यात जास्त आवडलं ते मला सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमाबद्दल मी खरंच खूप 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 आभारी आहे तुमची. अशीच माझ्या माझ्याबरोबर तुम्ही राहा, अशीच साथ तुमची मला कायम राहू द्या. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला कुठली फ्रेम आवडली ते मला कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाकी सगळं मजेत. चला व्हिडिओ बघूयात.
काल आमच्या घरात वास्तुशांती होती, तर आम्ही हे दिलेले गिफ्ट्स खोललो आहोत.
तर ती मागे राजांच्या राज्याभिषेकाची जी फ्रेम आहे ती आमच्या माझ्या मावस भावाने दिली होती, सिद्धेश्वर दुबाले यांनी. आणि हे कोणी दिले आणि
माझ्या फ्रेंडनी,
कोण आहे?
आरोही.
आरोही भावळ. हां,
ही कुमार गायकवाड सोपं सोपं
खरं तुला सांगितलं होतं का ते?
नाही नाही वाचतं सोपं आहे. काय फोडायचं नाही, परत पॅकिंग नाही करता येणार. हां, मस्त लागतं.
दत्ताची फ्रेम.
होय, हे म्हटलं
वाव, किती छान आहे.
म्हटलं पॅकिंग करता येणार नाही, पण असं ठेवून देता येईल. आता काय आहे, ज्याला कोणाला आपण जपा.
हे बाबांच्या मित्रांनी शंकर यांनी दिलेलं आहे.
कोणी?
शंकर
शेंकर
शिळमकर.
श्रीरंग श्रीयंकर.
शिळीमकर शिळीमकरी यांनी दिलेले आहे.
वाव.
हम्म,
प्रभु हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
भारीच. इकडून उघडा असू दे. उलट उलट. हां,
वाव.
छान आहे, मस्त. बघू. हम्म.
म्हणजे
बाबांजवळ दे.
राम
देवपुरे. ते वरती हे का?
Ganpati Bappa.
Next gift उघडून दाखव. नाव आहे का?
मारू मारू.
हे चिकटच लावलं.
हँडीक्राफ्ट आहे ती फ्रेम
प्रेम आहे का?
बहुतेक. वाव,
काय आहे सर?
लाकडात बनवलंय बहुतेक हँडीक्राफ्ट. बघू दाखव,
हे कमी का?
बघू दाखव. मस्त.
माने माने काय दिले? कोण आहे?
सुवर्ण भोसले कोण?
तीस स्वर.
ते झुळूक येते आहे की नाही, त्यांनी तिकडचं नाव टाक. अच्छा, हां हां.
हा.
हम्म, मस्त आहे.
ते आपण गाडी करू प्लीज.
तर हा जग आहे ना, हा माझ्या मैत्रिणीने दिलाय, श्वेता कांबळेनी. छान आहे, आम्हाला घ्यायचाच होता. Thank you Shweta.
आई, मला हे असं हवं होतं. हे बघा.
हे कोणी दिले? डी जी एस फेटावाले, ते लॉन्ड्रीवाले.
हा,
हम्म, छान आहे.
मी दोन, मी एक खोलतीये आणि बाबा एक खोलताय.
हां, छान.
ही माझं बघा, मी एक खोलते.
नाही ते कोण दिले चिंगे?
हम्म?
कोण दिले?
ते जी पिवल ते ना.
त्याच्यावर नाव असेल ना?
नाही नाही.
नावच नाही याच्यावर.
का बसू?
हां,
भरपूर
छान आहे.
साखा पण साखा बस.
आपण कोपऱ्यात
मला
ई शपथ, वाह. आणि हे ना वरून चिटकवलं ते.
हम्म.
वा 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 वा.
हे दाखवा, हे आमच्या मामींनी आहे, पण खूप सुंदर आहे.
हे आमच्या मामींनी दिले चावी, म्हणजे की होल्डर. आणि हे माझ्या मामीच्या मुलींनी विणून स्वतः बनवून दिले.
असे
घे दुसरं.
हे माझी
हम्म, घड्याळ.
त्याच पण तेच आहे, घड्याळ. नाव नाही आहे.
हे निनावी आहे.
हे पण ह्याच्यावर नाव नाही, पण इथे नाव आहे.
काय लिहिलं?
ह्यातमध्ये वाटतं.
माझे विकास झेंडे बारवी.
अशा प्रकारे गिफ्टची आता थोडक्यात सांगता होणार आहे. आणि याच्यानंतरचं जे गिफ्ट आहे ते माझी मैत्रीण आहे एक इंस्टाग्रामवरची, श्वेता ससाने, जी की आता खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, तर ते तिने दिलेलं आहे. आणि अवनीच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघू शकता की तिला ते गिफ्ट खूप जास्त आवडलं होतं. आणि मेन म्हणजे ती आली हेच अवनीसाठी खूप काही होतं, कारण अवनीला तिला भेटायची खूप जास्त इच्छा होती. आम्ही गाववाले आहोत हे म्हणायला हरकत नाही. तिला मी मेसेज केले होते की माझ्या मुलीला तुला भेटायचं आहे, आपण काहीतरी कारण शोधून भेटूयात का. तर नेमकंच हे घराचं कारण निघालं आणि मग मी तिला पूजेसाठी इन्व्हाइट केलं आणि तीही आवर्जून एवढ्या लांबून घराच्या पूजेसाठी आली भावाला घेऊन.
खाली काय
खूप छान आहे, खूप.
इतकं छान वाटलं. तिच्या इंस्टाग्राम I डीला पूजेचा ब्लॉग तिने छोटासा एक रील बनवली होती, त्याच्यामध्ये ती आहेच. आणि हा बघा किती सुंदर इव्हिल I दिलेला आहे. मी अजून तरी काय घरामध्ये लावलेला नाही आहे, पण मी याची नक्कीच द मेन डोअरच्या तिथे मी लावणार आहे.
हे इथे किचन आहे, खाली सोडायचं आहे, त्यातच आहे, त्यातच आहे.
तर इतकं सुंदर गिफ्ट आहे हे की आम्हाला तिघांनाही खूप जास्त आवडलं.
इथून सिमेंट आणलं खाली ठेवलेलं मी. ते आणतो मग टाकायला.
आणि thank you Shweta, thank you आल्याबद्दल खूप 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 thank you. तर वेळात वेळ काढून तू आली कामाला जात असताना सुद्धा खूप thank you.
हे काचेचं आहे, छान आहे.
आणि आता याच्यानंतर हे जे काही बाकीचे राहिलेले गिफ्ट आहेत चार दिवसांची ही तयार.
आता राहिलेली ही तीन गिफ्ट
तर हे त्यांच्या आत्याच्या बहिणीने आत्याच्या मुलीने आणलेले आहे हे ताईनी.
आणि खालचा जो डब्बा आहे गोल पिंक छोटीशी, ती माझ्या मावस भावाने आणली होती.
आणि हे माझ्या मावस भावाने दिले गोवर्धन दुबाले यांनी.
त्याच्यावरचा डब्बा निकिता सावंत हिने आणला होता, जी माझी मैत्रीण आहे.
हे माझ्या मैत्रिणीच्या मैत्रीण आणि मैत्रिणीची आई आले होते तर त्यांनी दिले हे
त्याच्यावरचं तांब्याचं जे पाण्याचं भांडं आहे ते त्यांच्या मित्राच्या फॅमिलीने आणलं होतं. तर यातलं कुठलं गिफ्ट तुम्हाला आवडलं हे मला सांगायला विसरू नका.
निकिता सावंत यांनी. आणि हे त्यांचे मित्र आहे अंगद म्हणून, त्याने दिलेलं आहे त्याच्या घरच्यांनी.
आणि यानंतरचा व्लॉग पूजेला आलेल्या लोकांबरोबर जे काही फोटोज काढले त्याच्यावरचा असेल.
हे पितळाचं आहे, तांब्याचं आहे, पितळाचं सॉरी पितळाचं आहे.
मी सांगेल कोण कोण म्हणजे आहेत आमचे नातेवाईक.
आणि ही तांब्याची कळशी
तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला.
मस्त याच्यावर डिझाईन आहे, खूप छान आहे.
मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघते. ही खूप छान कळशी होती. आणि मेन अजून एक राहिलं ते म्हणजे हा देव्हारा. हा देव्हारा त्यांच्या मित्रांनी घेऊन दिला होता. ते म्हणले की घरी देव्हारा घेत नाहीत म्हणून त्यांनी गिफ्ट केला होता. हा खूप छान देव्हारा आहे, ज्याच्यावरची पूजा तुम्ही दररोज यूट्यूबला बघत असता आणि त्याच्यावर मला भरभरून प्रेम देत असता. तर तोच हा देव्हारा आहे. आणि मी देव्हारा घरामध्ये घेतला नव्हता. मी जसं म्हणायची की देवा जोपर्यंत माझं घर होत नाही तोपर्यंत मी तुला घर नाही घेणार. आणि त्याच म्हणजे विश्वासावर देवाने मला घर दिलं आणि मीही देवाला पटकन त्याच दिवशी घर घेतलं. आणि ज्या दिवशी घराची पूजा झाली त्याच दिवशी देवांनाही घरामध्ये बसवलं. तर प्रत्येकाची भावना वेगवेगळी असते, श्रद्धेचा प्रकार प्र प्रत्येकाचा वेगवेगळा असतो, त्यामुळं नावं ठेवणाऱ्यांनी जरा सांभाळून. तर असा होता माझा हा पूजेच्या गिफ्टचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला सांगायला विसरू नका. आणि thank you thank you thank you so much. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.